ऑफिस पॉलिटिक्सपासून स्वतःची अशी सुटका करा. कामाच्या ठिकाणी ऑफिस पॉलिटिक्स हा शब्द जवळपास प्रत्येक कर्मचाऱ्याच्या आयुष्यात कधी ना कधी समोर येतो. पदोन्नती मिळवण्यासाठी, मान्यता मिळवण्यासाठी, आपले मत महत्त्वाचे करून दाखवण्यासाठी किंवा कधी फक्त इतरांना कमी दाखवण्यासाठीही राजकारण चालते. मानसशास्त्रीय संशोधन सांगते की ऑफिस पॉलिटिक्स हा तणाव, असुरक्षितता आणि कामातील असमाधान यांचा मोठा स्रोत ठरतो. पण स्वतःला त्याच्या जाळ्यातून बाहेर ठेवणे शक्य आहे. यासाठी काही ठोस संशोधनाधारित धोरणे उपयुक्त ठरतात. नंबर 1, ऑफिस पॉलिटिक्स का होते? मानसशास्त्रीय दृष्टिकोन. सत्तेची गरज, नीड फॉर पॉवर. डेव्हिड मॅकलेलँडच्या मोटिवेशनल थेरीनुसार काही व्यक्तींची कामातील मुख्य प्रेरणा सत्ता आणि नियंत्रण मिळवणे असते. अशा लोकांमध्ये पॉलिटिक्स करण्याची प्रवृत्ती जास्त आढळते. संसाधनांची मर्यादा, रिसोर्स स्कॅरसिटी. बढती, वेतनवाढ किंवा प्रोजेक्ट लीडरशिप सारख्या मर्यादित गोष्टींसाठी स्पर्धा असल्यास पॉलिटिक्स वाढते. असुरक्षितता, इनसिक्युरिटी. संशोधनानुसार ज्यांना स्वतःच्या कौशल्यांवर किंवा नोकरीच्या स्थिरतेवर विश्वास कमी असतो, ते इतरांना कमी करून स्वतःला वर आणण्याचा प्रयत्न करतात. नंबर 2, ऑफिस पॉलिटिक्सचा मनावर होणारा परिणाम. मानसशास्त्रीय संशोधन सांगते की सतत पॉलिटिक्स असलेल्या वातावरणात कर्मचारी खालील समस्यांना सामोरे जातात. Chronic stress. American psychological असोसिएशनच्या अभ्यासानुसार नोकरीतील अनिश्चितता आणि विषारी वातावरण हे तणावाची प्रमुख कारणे आहेत. Burnout syndrome. ऑफिसमध्ये स्वतःची किंमत सतत सिद्ध करण्याची गरज शारीरिक थकवा आणि भावनिक थकव्याला कारणीभूत ठरते. कमी आत्मविश्वास. सतत तुलना, अफवा किंवा चुकीच्या गोष्टींमध्ये नाव येणे यामुळे व्यक्तीचा आत्मसन्मान कमी होतो. कामातील उत्पादकता घटते. मानसशास्त्रीय ऊर्जेचा मोठा भाग आपण कुणाकडे काय बोलावे, कुणाशी जुळवून घ्यावे यावर खर्च होतो आणि मूळ कामावर लक्ष कमी राहते. नंबर 3, स्वतःला पॉलिटिक्सपासून वाचवण्याचे मानसशास्त्रीय उपाय. आत्मजागरूकता वाढवा. डॅनियल गोलमनच्या इमोशनल इंटेलिजन्स सिद्धांतानुसार आत्मजागरूकता ही व्यावसायिक यशाची मूळ पायरी आहे. स्वतःच्या भावना, असुरक्षितता आणि प्रतिक्रिया समजून घेणे महत्त्वाचे. माझ्या सहकार्याने माझ्याबद्दल काहीतरी बोलले, याचा माझ्या मूळ कामाशी खरा संबंध आहे का, असे स्वतःला विचारणे उपयुक्त ठरते. स्पष्ट व्यावसायिक सीमा आखा. संशोधन सांगते की बाउंड्रीज आखल्याने तणाव कमी होतो. ऑफिसमधील गॉसिप, गटबाजी किंवा अफवांमध्ये सामील न होणे ही सर्वोत्तम पद्धत आहे. मी कामाशी संबंधित चर्चा करायला प्राधान्य देतो किंवा देते, असे शांतपणे सांगणे प्रभावी ठरते. मजबूत व्यावसायिक नेटवर्क तयार करा.
हार्वर्ड बिझनेस रिव्ह्यूच्या अभ्यासानुसार सोशल कॅपिटल असणारे कर्मचारी ऑफिस पॉलिटिक्सला कमी बळी पडतात. केवळ एका गटाशी चिकटून न राहता विविध विभागांतील सहकाऱ्यांशी व्यावसायिक नातं ठेवणे उपयुक्त. यामुळे अफवा किंवा खोट्या गोष्टींना प्रतिकार करण्याची क्षमता वाढते. कार्यकुशलता आणि परिणामकारकता वाढवा. पॉलिटिक्सच्या खेळात सहभागी न होता आपल्या कामगिरीवर लक्ष केंद्रित करणे सर्वात सुरक्षित मार्ग आहे. मानसशास्त्रीय संशोधन दाखवते की परसिव्ड कॉम्पिटन्स जितकी जास्त तितकी पॉलिटिकल स्ट्रॅटेजींचा परिणाम कमी होतो. स्ट्रेस मॅनेजमेंट तंत्र वापरा. मेडिटेशन, माइंडफुलनेस आणि डीप ब्रिथिंग तंत्र तणाव नियंत्रित करतात. कॉग्निटिव्ह बिहेवियरल थेरपी CBTच्या तत्वानुसार नकारात्मक विचारांना आव्हान देऊन सकारात्मक दृष्टिकोन वाढवता येतो. उदाहरणार्थ, तो मला जाणीवपूर्वक कमी लेखतो या विचारांऐवजी त्याच्या बोलण्यावर माझ्या कौशल्यांचा परिणाम होत नाही असा दृष्टिकोन ठेवणे. ठाम संवाद, असर्टिव्ह कम्युनिकेशन वापरा. पॉलिटिक्समध्ये बळी पडणारे कर्मचारी बहुधा अतिशय मवाळ किंवा अतिशय आक्रमक असतात. असर्टिव्ह कम्युनिकेशन म्हणजे स्वतःचा दृष्टिकोन स्पष्ट पण आदरपूर्वक मांडणे. संशोधन सांगते की यामुळे सहकार्यांमध्ये गैरसमज कमी होतो आणि आदर वाढतो. नंबर 4, ऑफिस पॉलिटिक्समधील ट्रिगर्स ओळखा. मानसशास्त्रीय संशोधनानुसार पॉलिटिक्स काही ठराविक परिस्थितीत जास्त उद्भवते. बढती किंवा परफॉर्मन्स रिव्ह्यूच्या आधी, नवे प्रोजेक्ट किंवा लीडरशिप्स रोल्स वाटप करताना, बदलत्या व्यवस्थापन, नवीन बॉस, रिस्ट्रक्चर. ही ट्रिगर्स ओळखून स्वतःला सजग ठेवणे महत्त्वाचे. नंबर 5, दीर्घकालीन दृष्टिकोन. करिअर ग्रोथवर लक्ष द्या. ऑफिसमधील छोट्या पॉलिटिक्समध्ये वेळ घालवण्याऐवजी कौशल्य वाढ आणि दीर्घकालीन उद्दिष्टांवर लक्ष केंद्रित करा. मेंटॉर शोधा. संशोधनानुसार मेंटॉर असलेले कर्मचारी पॉलिटिक्सच्या नकारात्मक परिणामांपासून जास्त सुरक्षित राहतात. स्वतःच्या मूल्यांशी प्रामाणिक राहा. मानसशास्त्र सांगते की व्हॅल्यू कॉन्ग्रुयन्स म्हणजे वैयक्तिक मूल्य आणि कामातील मूल्य जुळल्यास तणाव कमी होतो. नंबर 6, व्यवस्थापन आणि संस्थेची भूमिका. केवळ व्यक्ती नव्हे तर संस्था देखील पॉलिटिक्स कमी करण्यास जबाबदार आहे. पारदर्शक बढती प्रक्रिया, स्पष्ट जबाबदाऱ्या, कर्मचाऱ्यांमधील खुले संवाद. संशोधन सांगते की संस्थात्मक पारदर्शकता वाढल्यास गॉसिप आणि राजकारण 50%पेक्षा जास्त प्रमाणात कमी होते. ऑफिस पॉलिटिक्स पूर्णपणे थांबवणे कदाचित शक्य नाही, कारण ती मानवी मानसशास्त्राचा एक भाग आहे. पण स्वतःला त्यापासून दूर ठेवणे नक्कीच शक्य आहे. आत्मजागरूकता, ठाम संवाद, व्यावसायिक नेटवर्क आणि मानसिक आरोग्य सांभाळण्याच्या तंत्रांचा वापर करून आपण कामाच्या ठिकाणी स्वतःची ओळख टिकवू शकतो.
संशोधन सांगते की पॉलिटिक्सच्या खेळात पडण्यापेक्षा कामावर लक्ष केंद्रित करून, दीर्घकालीन करिअर दृष्टी ठेवून आणि मानसिक शांती जपून जगणारे कर्मचारी जास्त समाधानी आणि यशस्वी ठरतात. प्रस्तुत मानसशास्त्रीय लेख तुम्हाला कसा वाटला जरूर कळवा. तुमची प्रतिक्रिया आमच्यासाठी महत्त्वाची आहे. तुम्ही सुद्धा कमेंट्स बॉक्समध्ये एखादा विषय लेखनासाठी सुचवू शकता. त्यावर लवकरात लवकर आम्ही व्हिडिओ प्रकाशित करण्याचा प्रयत्न करू. तसेच हा उपयोगी व्हिडिओ उपयोगी लोकांना जास्तीत जास्त शेअर करा. मानसशास्त्र संबंधित अशाच नवनवीन माहितीसाठी आम्हाला फॉलो करायला विसरू नका आणि आपल्या अधिकृत व्हॉट्सॲप चॅनलमध्ये सहभागी होण्यासाठी 9137300929 या क्रमांकावर व्हॉट्सॲप करा. तेथे लगेचच तुम्हाला व्हॉट्सॲप चॅनलची लिंक मिळेल. मानसिक समस्येवर गोळ्या घेण्यापेक्षा अधिकृत मदत घ्या. त्यासाठी वर दिलेल्या क्रमांकावर फोन किंवा व्हॉट्सॲप करू शकता. लवकरच एका नवीन विषयासोबत इथेच भेटूया. तूर्तास धन्यवाद.